जत, जिल्हा सांगली येथे सामाजिक उन्नती अपंग व निराधार पुनर्वसन विकास संस्था, जत यांच्या वतीने विविध क्षेत्रातील मान्यवरांचा राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी आयोजित केला असून या सोहळ्यासाठी सुप्रसिद्ध मराठी गायिका उषा मंगेशकर यांची उपस्थिती लाभणार असल्याची माहिती या संस्थेचे अध्यक्ष व रिपाईचे नेते संजय कांबळे यांनी दिली. ते म्हणाले, जत तालुका व संपूर्ण महाराष्ट्रातील सामाजिक कार्यामध्ये ज्यांनी अग्रेसर काम केलेलं आहे, अशांचा या कार्यक्रमाच्या निमित्ताने राज्यस्तरीय सत्कार आयोजित करण्यात आला आहे. या सत्कार सोहळ्यासाठी महाराष्ट्रातील मराठी गायिका उषा मंगेशकर यांची उपस्थिती लाभणार आहे. रविवार दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी ठीक 4 वाजता SRM high school, Jat या ठिकाणी हा पुरस्कार वितरण सोहळा आयोजित केला आहे. या सोहळ्यासाठी सांगली जिल्ह्यात सह महाराष्ट्रातील अनेक मान्यवर खास करून उपस्थित राहणार आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्काराचा वितरण सोहळा यावेळी संपन्न होणार असल्याची माहिती या संस्थेचे अध्यक्ष संजय कांबळे यांनी दिली. यावेळी त्यांच्या समवेत संस्थेचे सचिव विनोद अण्णाप्पा कांबळे, उपाध्यक्ष हर्षवर्धन संजय कांबळे, प्रशांत ऐदाळे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.